28 फेब्रुवारी 1928ला चंद्रशेखर व्यंकट रामन यांनी रामन इफेक्टचा शोध लावला होता. त्यानंतर त्यांच्या स्मरणार्थ भारतामध्ये विज्ञान दिवस साजरा केला जातो. विज्ञानाचे फायदे समजून घेण्यासाठी समाजात जागरूकता निर्माण करणे आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करणे यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. भारतामध्ये अनेक थोर वैज्ञानिक होऊन गेले. त्यामध्ये प्रामुख्याने CV Raman यांचे नाव घेतले जाते. त्यांनी भौतिकशास्त्रामध्ये अनेक संशोधन केले आहे. त्यांच्या कार्याचा गौरव साजरा करण्यासाठी सर्व महाविद्यालये, विद्यापीठे, शैक्षणिक संस्था एवढंच नाही तर शास्त्रज्ञ आणि संशोधक हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्यांना 1930 साली नोबेल पुरस्काराने गौरवण्यात आले होते. विज्ञान क्षेत्रातील हा पुरस्कार मिळवणारे ते भारतातीलच नव्हे तर Aashiya खंडातील पहिले व्यक्ती होते. त्या दिवसापासून देशामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. भौतिकशास्त्रातील शोधानंतर त्यांनी रामन इफेक्टचा शोध लावला. त्यानंतर या शोधातून त्यांनी Raman scattering चा शोध लावला. या शोधानंतर त्यांना bharatratna पुरस्कार देण्यात आला होता. विज्ञान क्षेत्राची रुची वाढवण्यासाठी आणि समाजात विज्ञानाविषयी जागरूकता निर्माण व्हावी यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय विज्ञान दिनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशातील विज्ञानाची निरंतर प्रगती कायम ठेवणे, देशात अणुऊर्जेविषयी लोकांच्या मनात असलेली भीती दूर करणे. विज्ञान गैरसमज आणि अंधश्रद्धा नष्ट करते. अणुऊर्जेने देशाचा आर्थिक विकास सुनिश्चित केला जाऊ शकतो. समाजातील लोकांचे जीवनमान उंचावेल आणि विकसित होऊ शकेल. या दिनानिमित्त बहुतेक शाळा, महाविद्यालये आणि प्रशिक्षण संस्थांमध्ये विज्ञानासंबंधित अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विज्ञान संस्था, विज्ञान प्रयोगशाळा, विज्ञान अकादमीमध्ये अनेक वैज्ञानिक कार्यक्रम आयोजित केले जातात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. News bureau Suruchi Kadam, Time Maharashtra.